जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र यूट्यूब चॅनलवर मी प्रविण जाधव आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे, एका सबस्क्रायबरनी वारंवार विनंती केली की मरीमाता या देवतेवरती व्हिडिओ बनवा, तर त्यासंबंधी त्याचा सन्मान ठेवून आपण एक मरीमातावरती व्हिडिओ आज बनवण्याचा निर्धार केलेला आहे. ॲक्च्युली हा व्हिडिओ मरीमाता मंदिरातच मी बनवणार होतो, परंतु कामाच्या व्यापामुळं मला तिथं जाता आलं नाही व्हिडिओ बनवण्यासाठी, तर मी आज घरूनच हा व्हिडिओ बनवतो. तर मित्रांनो, मरीमाता ही नेमकी कोण देवी आहे? मित्रांनो, आपल्या वैदिक संस्कृतीमध्ये, या आर्यावर्तामध्ये प्राकृतिक शक्तींना देवता म्हणून पूजण्याची पद्धत आहे. जसं म्हणजे प्राकृतिक देवता पण आहेत, अवतार पण आहेत, असं ते आहे. उदाहरणार्थ आता सांगायचं झालं तर भगवान शिव हे प्रलयाची देवता, पण शिवाचाच अवतार मग हनुमंत, त्याचं पण पूजन केलं जातं शिव अवतार म्हणून, पण प्रलयाची देवता हे भगवान शिव. पावसाची जे आपण म्हणतो ना मान्सून, ते ढगांचा गडगडाट, ढग आणि मेघ, पाऊस याची देवता इंद्र, देवांचा राजा इंद्र, त्याचं पूजन या माध्यमातून केलं जातं. पाण्यासंबंधी जलदेवता आहे, वरुण देवता, अग्निदेवता, वानवेची देवता, अग्नीची देवता अग्नी, वादळाची वायू. त्याचप्रमाणे भगवान शिवांजवळ जी काही शक्ती आहेत नाही का, म्हणजे जणू भूकंप आणणाऱ्या शक्ती, ज्वालामुखी उत्पन्न करणारी शक्ती नाही का, पुन्हा अशा जी शक्ती आहेत वेगवेगळ्या, त्याच्यामध्ये महामारी नावाची जी शक्ती आहे, ज्याला विशेषिका अस्त्र ही नाव आहे, ती म्हणजे मरीमाता. मित्रांनो, तर मरीमाता ही महामारी संबंधी देवता आहे आणि त्या देवीच्या हातामध्ये आहे की महामारी आणणं पण आणि थांबवणं पण, अशी तंत्रशास्त्रातल्या जाणकारांचं असं मत आहे, अशी श्रद्धा आहे. आणि ह्या श्रद्धेतनं गावामध्ये आखाड साथीमध्ये म्हणजे आषाढ महिन्यामध्ये पौर्णिमेनंतर येणाऱ्या मंगळवारी आणि शुक्रवारी गावामध्ये महामारी येऊ नये म्हणून साथीचा उत्सव साजरा केला जातो. त्याच्यामध्ये काय केलं जातं, पोतराजाला बोलवलं जातं, पोतराजामार्फत त्या देवीची मानसन्मानाने पूजा केली जाते. पूर्णपणे तिला साडी चोळी, अभिषेक, बलिदान, आरती केली जाते तिची. आणि नारळ वगैरे सर्वजण गावकरी मिळून तिला फोडले जातात. नारळ वगैरे फोडतात आणि बलिदान वगैरे देतात. त्याच्यानंतर ना गावच्या शिवेच्या राखणदाराला एक बलिदान देतात आणि संपूर्ण गावाच्या भोवती आंबील घुगऱ्या वगैरे टाकून गावाचे शिव बांधतात, जेणेकरून गावामध्ये कुठली महामारी येऊ नये, गावामध्ये कोणाच्या अकाल मृत्यू होऊ नये. कारण की पूर्वीच्या काळी साथी यायच्या नाही का, तर तसा साथीचा रोग येऊ नये म्हणून हे करतात. पूर्वीच्या काळी कॉलराची साथ, फ्लूची साथ, प्लेगची साथ, पटकी असे वेगवेगळे रोग यायचे, गावाची गावं अशी मरायची. त्याच्यामुळे ती लोकं त्या देवतेला प्रार्थना करायची, पूजन करायची की आमच्या गावावरती असलं काही संकट येऊ नये. तर त्या पद्धतीने एकी त्यावेळेला होती. आता तर तुम्हाला समजलं असेल की ही देवी कशा संबंधी देवता आहे ती. तर मित्रांनो, ही महामारी संबंधी देवता आहे. ही देवतेला अख्ख्या भारतामध्ये मरी masani नावाने ओळखलं जातं. फक्त महाराष्ट्रातच ही देवी आहे असं काही नाही, संपूर्ण भारतात तिला पूजलं जातं मरी masani म्हणून. ह्याच देवीची वेगवेगळी नावं आहेत. ह्याच देवीला मेलडी पण म्हणलं जातं, ह्याच देवीला masani पण म्हणलं जातं, ह्याच देवीला मरी पण म्हणलं जातं, ह्याच देवीला मदानन पण म्हणलं जातं. ही अशी ह्याची वेगवेगळी नावं आहेत मित्रांनो. ही देवी एकच, नावं वेगवेगळी, अशा पद्धतीने ते मित्रांनो आहे. तर ह्याच्यामध्ये मी सांगतोय एवढंच पूर्ण आहे का असं पण नाही. मी सांगतो ह्याच्यापेक्षा सुद्धा जास्त असू शकतं. मला जेवढं माहिती झालं, जेवढं समजलं तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केला. मी असा कधीही दावा करत नाही मी सर्वज्ञ आणि मी सांगतोय तेच तेवढं, त्याच्यापेक्षा पुढं काही नाहीच असं मी कधीही म्हणत नाही, म्हणणार नाही. जो कोणी असा म्हणेल की मी सांगतोय तेवढंच खरं आहे, त्याच्या पुढं काहीच असू शकत नाही, तर तो महामूर्ख मानला पाहिजे. असा कुणीच असू शकत नाही. कारण की जिथं शुकमुनी, जिथं व्यासमुनी नाही का, शुक व्यास असे जर ऋषीमुनी सुद्धा सांगत असतील की आम्ही त्यातला फक्त काही अंश वर्णन करू शकलोय. स्वतः ज्ञानेश्वर माऊलींनी सुद्धा जसं ज्ञानेश्वरी लिहिताना सांगितलं की त्यांनी सुद्धा सांगितलं की बाबा काय म्हणतात त्याला की मुंगी किती आकाश मुठीत धरू शकते, परमेश्वराचा महिमा एवढा मोठा आहे, तर मुंगीने ते आकाश मुठीत धरण्याचा प्रयत्न केल्यासारखा आहे, पण जेवढा माझ्याच्याने होईल तेवढं मी करतोय गुरुकृपेनं. तसंच आहे मित्रांनो, पूर्ण कुणीही नाही परमेश्वराच्या शक्तींचा अंत घेऊ शकत. प्रत्येकजण आपापल्या कॅपॅसिटीनुसार जेवढं आहे तेवढं हे करण्याचा प्रयत्न करतो. यासंबंधी गुरुचरित्र सुद्धा एक कथा आहे.
ती पण सांगून टाकतो तुम्हाला की एक ब्रह्मदेवाकडे एक ऋषी गेले होते की म्हणले आम्हाला वेदांचं पूर्ण ज्ञान पाहिजे. तर ब्रह्मदेवाने त्याला दाखवला डोंगर, वेदांनी भरलेला डोंगर. म्हणले हा वेदांनी भरलेला डोंगर आहे, पूर्णपणे पर्वत, इतका पर्वत की त्याची नजर जाते तिथपर्यंत सगळे वेदच पडले होते. म्हणले ह्याचा अभ्यास तुझ्याच्याने कधीच होणार नाही, अशक्य गोष्ट आहे, कुणालाच होणार नाही, मीच सुद्धा पूर्ण अभ्यास करू शकत नाही. तर त्यात ते मुठभर वेद घेतले आणि दिले 4 वेद, ह्याचा तुला जेवढा जमेल तेवढा अभ्यास कर. तर मानवी जीवन सगळं जाते त्याचा अभ्यास करायला. हे मला सांगायचं की तरी त्याचा पूर्ण होऊ शकत नाही. तर मित्रांनो हे असं आहे की याला हे अनंत आहे, परमेश्वर अनंत आहे, त्याची शक्ती अनंत आहे, त्यांचा महिमा अनंत आहे. तुम्ही जेवढं जाताल तेवढं ते पुढं आहेच, पुढं आहेच, पुढं आहेच. तुम्ही फक्त जेवढं तुमच्या उपयोगीचं आहे, जेवढं गरजेचं आहे तेवढं घ्यायचं आणि ती धरून साधना करायची, विषय फिनिश. तुम्ही जर ह्याचा अंत शोधायला जाताल अंत लागणार नाही आणि आयुष्य तुमचं भरकटत जाईल. तर मित्रांनो हे असं आहे. तर आपल्या कामापुरती माहिती की ही महामारी संबंधी देवता आहे. ह्या देवतेला नवससुद्धा बोलले जातात, नवससुद्धा पूर्ण होतात. ही देवता भक्तवत्सल आहे. आमच्या गावाच्या शेजारी एक मरीमाताचं जागरूक असं एक स्थान आहे, मूर्ती मोढवं म्हणून, वानेवाडी गावाच्या उत्तरेला सोमेश्वराचं करंजे, तिथनं पुढं मूर्ती मोढवं तिथं ते गाव आहे. त्या गावामध्ये मरीमाताचं जागरूक मंदिर आहे. त्या ठिकाणी एक झालेली घटना सांगतो तुम्हाला. एका माणसाचा शेतातून नांगर चोरीला गेला. तर नांगर चोरीला गेल्यानंतर तो माणूस त्या मरीमाताच्या मंदिरात गेला आणि त्या देवीला बोलला, तू जर सत्वाची असशील ना तर माझा ज्याने नांगर चोरलाय तो नांगर उद्या सूर्य उगवायच्या तुझ्या दारात येऊन पडू दे, नांगर तुलाच ठेव, मी घरी पण नेणार नाही, असं तुझ्या देवीला बोलला. देवीला त्याने आव्हान केलं, चॅलेंज केलं. त्याच्यानंतर देवीने ज्याने चोरी केली ती त्याला अशी अद्दल घडवली, असा त्रास व्हायला लागला त्याला. त्यांनी रातोरात येऊन तो नांगर देवीच्या समोर आणून टाकला. ही घे नांगर आणि मी चाललो म्हणला. नांगर अजून तिथंच पडलेला आहे. ते नांगर त्या शेतकऱ्यांनी पण नेला नाही, त्या चोरांनी पण नेला नाही. त्या दोघांच्या भांडणात नांगर त्या देवीला तिथं ठेवलेला आहे तो. तर मित्रांनो तो नांगर देवीच्या शक्तीचं, सामर्थ्याचं, बलपराक्रमाचं प्रतीक आहे. मित्रांनो तुम्हाला जर पाहायचं असेल तर तुम्ही बारामती तालुक्यात मोढवे गावात या आणि तिथे तिथे जाऊन तुम्ही नांगर बघू शकता. तुम्हाला ते कळेल की देवीचा त्या महिमा काय आहे ते. तर मित्रांनो हे असं ही आहे या देवीचं महिमा. तुम्हाला जर व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. मला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझा नंबर सांगतो, 8668277078. भेटायला यायचं असेल तर बारामती तालुक्यात वानेवाडी गाव आहे. वानेवाडी गावात प्रविण जाधव माझं नाव आहे. तुम्ही येऊन भेटू शकता, पण येण्याच्या आधी मला कॉल करणार. कॉल नाही लागला तर व्हॉट्सअपला मेसेज करा. धन्यवाद.